नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सध्या लोकसभेचा निकाल जाहीर झाला आहे. तर आता मित्रांनो, शेतकऱ्यांना निकालानंतरचे मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. तर या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की या महत्त्वाचे निर्णय कोणते आहेत. तर तुम्ही मित्रांनो या व्हिडिओवरती पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच आपल्याला शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या अपडेट दररोज या चॅनलवरती मिळत राहतील. तर त्याकरता आपण या चॅनलला नक्कीच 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 सबस्क्राईब करून ठेवावे. तर मित्रांनो, आपण बघणार आहे की या निकालानंतरचे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे मोठे निर्णय. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. तर यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता की सिंचन विहिरीची जणू स्पर्धा दोन वर्षात तब्बल तेहतीस हजार दोनशे स सदोतीस मान्यता, मनरेगाकडे पस्तीस हजार सातशे सत्तावन्न विहिरीचा प्रस्ताव प्राप्त. छत्रपती संभाजीनगर येथे यंदाच्या हंगामात तब्बल तेहतीस हजार दोनशे सदोतीस विहिरींना मान्यता देण्यात आलेली आहेत आणि या सर्व विहिरीचे कामकाज देखील जोरदार पद्धतीने सुरू आहे. याचे अनुदान देखील जमा झालेले आहे. तर मित्रांनो, पुढील पेजवरती बघू शकता, चार जून रोजी स्थापन झालेले बी जे पीचे म्हणजेच एन डी एचे सरकार आता लवकरच पी एम किसान सन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करेल अशी अपेक्षा. आता पुढील पाच वर्ष राहणार बी जे पी सरकार पी एम किसान सन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता लवकरच जमा होईल अशी अपेक्षा आहे. तर मित्रांनो, खरीपासाठी पीक कर्ज किती? सर्वाधिक हेक्टरी दीड लाख ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. खरीप हंगामासाठी पीक कर्जाची रक्कम मागणीनुसार पीक कर्ज वाटपाचे आवाहन. शेतकऱ्यांना खरीप पेरणी करण्यापूर्वीच पीक कर्ज उपलब्ध करून द्यावे असे आदेश दिले. व शेतकऱ्याकडून भुईमुग मूग शेंगाची कट्टी घेणे बंद होणार. जळगाव बाजार बाजारात निर्णय, शेतकरी झाले आनंदी. कुट्टी घेतल्यास होणार कार्यवाही. शेतकऱ्याने केली होती तक्रार, या तक्रारीला मिळाली आता मान्यता. यापुढे शेतकऱ्याकडून भुईमुग मूग शेंगाची कट्टी घेणे आता कायमचे बंद. जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे तेवीस कोटी रुपये के वाय सी केले नसल्याने शासनाकडे पडून जिल्ह्यातील चाळीस हजार शेतकऱ्यांची के वाय सी करणे बाकी. लवकरात लवकर ई के वाय सी करा आणि अनुदान आता डायरेक्ट महाडीबीटीच्या लॉग इन खात्यात मिळवा, सरकारचा असा आदेश. तर मित्रांनो, यापुढे पीक कर्ज शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय. आता एक लाख एक लाख साठ हजार वरील पीक कर्जावरील मुद्रांक शुल्क म्हणजे व्याजदर हा माफ करण्यात येणार आहेत. एकंदरीत पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हे एक आनंददायी बातमी असेल समोर आली असेल समोर आलेली आहे. सर्व जिल्ह्याचा पीक विमा मंजूर, वितरणात होणार सुरुवात.
जिल सुरू जिल्ह्यानुसार याद्या देखील जाहीर. अग्रमी पंचवीस टक्के पीक विमा बाकी असलेल्या शेतकऱ्यांसाठी एकंदरीत आनंदाची बातमी घेण्यात आलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की लोकसभेचा निकाल पूर्णपणे जाहीर झालेला आहे. यानंतर शेतकऱ्यांना मोठे निर्णय घेण्यात आलेले आहे. यासाठी मी मित्रांनो तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचली. मित्रांनो, व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला नक्कीच नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला नवीन अशी माहिती मिळत राहील. धन्यवाद.